नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गेल्या आठवड्यापासून माळवाडी ते तळेगाव स्टेशन विभागातील चाकण महामार्गावर एका खाजगी कंपनीचे केबल टाकण्याचे काम सुरू आहे. ऐन पावसाळ्यात महामार्गालगत मोठ्या प्रमाणात खोदाई केली जाते व हे खोदकाम करताना कुठल्याही प्रकारच्या सुरक्षा उपाययोजनांची कार्यवाही केली जात नाही, असा आरोप सामाजिक कार्यकर्ते दिलीप डोळस यांनी केला आहे. भर पावसात काम चालू असताना हे कामगार अर्धवट काम सोडून गेल्याने या खोदलेल्या जागी अनेक वाहने अडकून त्यांचे नुकसान झाले आहे. मराठा क्रांती चौक येथे बस थांबा आहे व या थांब्यावर प्रवासी या खोदकामामुळे जीव मुठीत घेऊन थांबल्याचे चित्र पाहायला मिळतंय. सर्व कायदेशीर नियमावलींचे उल्लंघन करून या कामाला परवानगी देणाऱ्या नगरपालिका प्रशासन आणि वाहतूक खात्याने याकडे ताबडतोब लक्ष देऊन हे काम थांबवावे, तसेच ठेकेदार आणि संबंधित कंपनीच्या कामाची चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करावी, अशी वाहन चालक आणि नागरिकांची मागणी आहे. या जीवघेण्या बेकायदेशीर कामावर आमदारांनी लक्ष घालून कारवाई करावी, अशी मागणीही दिलीप डोळस यांनी केली आहे. तरी भविष्यात हे काम बंद पाडू, असा इशाराही दिलीप डोळस यांनी दिला आहे.
आज पुन्हा या रस्त्यावरती खोदलेल्या कामात पुन्हा एक रिक्षा अडकलेली आहे. सकाळपासून जवळजवळ पाच ते सहा वाहनं आणि तीन रिक्षा या खड्ड्यामध्ये अडकलेल्या आहेत. हे व्यवस्थित बुजवलेलं नसल्यामुळं मोठी सर्कस करावी लागत आहे आणि मोठ्या प्रमाणात गाड्यांचं नुकसान होत आहे. संबंधित प्रशासनानं ताबडतोब यावर कारवाई करावी.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.